रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
ಇದು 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 ಎಲ್ಲಿ ಐತೆ ನೋಡಿ, ನಮ್ಗೆ ಈ ಕಡೆ ಬಂದೈತೆ. ಅದಾಗುತ್ತಕ ನಾವು ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಬಂದ್.
काय बंद?
ಮತ್ತು ಮತದಾನ.
आता आपण चाललो आहोत जरळी गावातल्या नाईकवडे वसाहतीकडं.
हम्म.
इथं एकंदरीत एकशे चाळीस मतदारांची संख्या आहे आणि या सगळ्या मतदारांनी एकजुटीनं एकमतानं मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे.
हम्म.
त्याचं कारण या लोकांना तिथं जाण्याचा त्यांचा रस्ता एकदम कच्चा आहे. पावसाळ्यामध्ये असू देत किंवा उन्हाळ्यामध्ये असू देत, प्रत्येक वेळेला त्या लोकांची गैरसोय होते, पण कुणीही त्यांची दखल घेत नाही. त्यामुळे या संतप्त नागरिकांनी या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे.
त्या टाकलेलं.
या मतदानाच्या बहिष्काराचा परिणाम होऊन त्यांना रस्ता मिळावा अशी एक भाबडी आशा या लोकांनी ठेवलेली आहे.
हम्म. हम्म.
तर आपण चाललो आहोत नाईकवाडे या वसाहतीमध्ये.
वसाहत.
कशासाठी तुम्ही लोक बहिष्कार टाकलाय?
आपला ते कच्चा रोड आहे ना, तो रोड होत नाही. आता गेले आता दोन हजार एकवीस मध्ये आता ग्रामपंचायतीचे इलेक्शन झालेले, त्यामध्ये आपल्याला असं सांगितलेलं होतं की ना आपल्याला निवडून द्या आणि आपण हा रोड पूर्ण करू.
हा हा बर
तो रोड अजूनपर्यंत आता तीन वर्ष झाले, आता उरले दोन वर्ष.
हा बर
आता ते रस्ता अजूनपर्यंत झालेला नाही तीन वर्षापर्यंत.
हा
सगळ्या पोरांनी येऊन हे सगळं मोजून घेतलेलं आहे पूर्णपणे खड्डे.
बर हा
आणि त्याच्या पुढे पण बघा, ते चाकोरे त्यांनी पडलेले आहेत.
हा
त्याच्यामध्ये पूर्ण आता अं, पावसामध्ये पाणी साचत होतं.
हा
त्याच्या लोकांनी सगळं त्याच्यामध्ये असं जायचं, इथं मध्ये गाडी घालून जायची ते साईडचं सोडून, असा इथं परिणाम होता.
हा हं.
है ना, याला रोड बरोबर.
कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ नाईकवाडी वसाहत या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे.
ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಕ ನೋಡಿ ಬಂದ್ರೇನಿಲ್ಲ. ಹಾಂ, ಇಂತಿಂಥ ಕಲ್ಲು ಅದಾವ, ನಾವು ಹೆಂಗೆ ತಿರ್ಗಾಡಕ್ಕೆ ಹೋಗೋದು? ನಮ್ಗೆ ಹಂಗೆ ಇದನ್ನ ಮಾಡಕ್ಕೆ ಆಗವತ್ತ.
आज इलेक्शनला काही लोक, राजकारणी लोक मत मागायला येतात पाच वर्षानंतर. विकास काय केले? एखादा साधा रोड होऊ शकत नाही, साधं पोरगं मराठी शाळेमध्ये जाऊन शिकू शकत नाही चांगल्या पद्धतीनं, किंवा ते I P S I S होण्याची इच्छा कसं बाळगू शकतोय? आज पोरी खेड्यामध्ये रोड बघितली की पोरी लग्न करून घ्यायला तयार नाही. मग ही पोरी आपल्याकडे येणार कसं, मिळणार कसं आपल्या पोरासनी? लग्न करून कसं घेतील? मग शहराकडे लोक जातात का?
ह्याचा सर्वाचा विचार जर केला, राजकारणी लोकांनी विचार करायला पाहिजे.
कुठल्या शाळेला जातायसा बाळा?
जरळी हायस्कूल जरळी. मी नववीला आहे, ह्यो सातवीला.
कुठ
सायकल घेऊन जाताना सुद्धा अडचण येते, सायकल सुद्धा नीट जात नाही, चालत जाताना सुद्धा नीट चालत पण चालता पण येत नाही.
तू पावसाळ्यात काय करताय?
पावसाळ्यात चिखलात अडकून जायला लागते.
म्हणजे शाळाला सुट्टीच, पावसाळ्यात बंदच.
सायकल पंक्चर तेन झालं तर आणि घरीच.
लहानपणापासून एकदम चिखल वगैरे होते, पाय एवढे एवढे अडकायचे. त्यानंतर थोडा कच्चा रस्ता केला. आत्ता तर गाड्या जात नाहीत, येत नाहीत, काय नाही.
गोळ्यावरनं कसं आला तुम्ही इथं?
मी टू व्हीलरने.
कसं काय वाटलं? भारी वाटलं काय येताना?
इथून इथपर्यंत एकदम मस्त आलो आणि इथून इकडे यायला नको वाटत होतं.
आपल्या गावी यायला नको वाटत होतं फक्त रस्त्यामुळं.
हां, रस्त्यामुळे.
त्या गावात नाही तर यायला आम्हाला रस्ता नाही.
रस्ता नाही, मग कसं येत असा?
असं दगडात नाही. आता तुम्ही कसं आला असा?
ಎಷ್ಟು ಮಂದಿ ನಮ್ ರಸ್ತಾ ಯಾರು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಹೋಗ್ತ ಬರ್ತ ಮಂದಿ ಬೀಳಾಕತೈತಿ.
करायलाच नाहीत.
हा, ते रस्ता केला तरच आम्ही येणार बघा सगळ्या कामाला, नाहीतर आम्ही इथं येणारच नाही गावात. पण कशाला पण बोलवलं तर येणार नाही आम्ही.
नक्की बघा, म्हणतील गाडी पाठवतो,
नक्की. पाठवलं तरी येणार नाही. आम्हाला रस्ताच नाही तर गाडी येते कशाला?
पैसे देतो म्हटले तर येत नाही.
पैसे दिला तरी येत नाही आम्ही. आम्हाला पैसे काय राबल्यावर मिळतंय.
ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಪೇಷಂಟ್ ಇದ್ರ ಸಾತ್ ಹೊಂಟದಾವು.
डॉक्टर येणार तिथे इंजेक्शन कराय, डिलिव्हरीला पेशंट नाही झालं तर तीन तास लागते.
डिलिव्हरीला पेशंट न्यायला एक किलोमीटरला तीन तास लागते.
मग आता रस्ता बघितलाच नव्हता येताना.
ಮತದಾನ ಉಗಿಸ್ಕೊತಾರು, ಹೋಗ್ರಿ ಅತ್ತಾರು, ಇಷ್ಟು ಸುಮಾರು ಕೊಟ್ಟು
एवढंसं चुरमुर देते.
ಗಾಡಿ ಮ್ಯಾಗಿಂದ ಹೊಟ್ಟಿದ್ದು ನಾನ ನಮ್ಮ ಹುಡುಗ ಗಾಡಿ ಮ್ಯಾಗಿಂದ ಉಗುದ ತೆರಿಗೆ ಪೆಟ್ಟ ಆಯ್ತು, ಒಯ್ದು ಹಾಯ್ದು ಕೈ ಮುರಿತ. ಮತ್ತೇನು ಹೇಳಿ ನಿನಗೆ ನಾ ಆತ ನಾನು ಮಾಡುದಿಲ್ಲ ಥೈದಲ್ಲೇ.
ನಮಗ್ ರಸ್ತಾ ಆದ್ರೆ
ರಸ್ತಾ ಆದ್ರೆ ನಾವು ಮತದಾನಕ್ಕೆ ಬರಾರು.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, नाईकवाडी वसाहत, जरळी.
आम्ही येतच नाही मत काही.